नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया हॉटेलसारखी पनीरची भाजी. तर सर्वप्रथम मी इथे पनीर घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेलं आहे आणि मी चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे ते काप करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व काप करून घेतलेले आहे आणि इथे आपले कापसुद्धा करून तयार झालेले आहे. तर मी इथे कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं असं तेल टाकून घेत आहे आणि 5 मिनिट हे तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ दिलेलं आहे मी. आणि आता यामध्ये मी चांगले सर्वच एक एक असे सर्वच मी पनीरचे काप टाकून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मी इथे सर्व काप टाकून घेतलेले आहे आणि चमचच्या सहाय्याने फिरवून सुद्धा घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्या पनीरचा कलर असा थोडा बदलत चाललेला आहे. आता आपला कलर पूर्णपणे व्यवस्थित झालेला आहे आणि हे पनीरचे काप मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे सर्व काप एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. तर इथे मसाला बनवण्यासाठी मी इथे एक कांदा, थोडं खोबरं आणि एक टमाटर घेतलेलं आहे. ते मी पाण्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे. कांदा आणि खोबरं मी थोडं तेल टाकून तव्यावरती चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं होतं. तर मी आता तीच कढई वापरणार आहे. तर त्या कढईमध्ये एक बुटलं मी तेल टाकून घेतलेलं होतं, त्यामध्ये एक चम्मच जिरं टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं जिरं चांगल्या प्रकारे तडतडत आहे. आणि आता मी यामध्ये एक बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि हा कांदा मी अगदी 2 मिनिट चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. आणि ह्या कांद्याला मी चमच्याच्या साहाय्याने फिरवतसुद्धा राहणार आहे. तुम्ही बघू शकता जिरं आणि कांदा हा एकजीव झालेला आहे. आणि आता मी यामध्ये एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये आपला कांदा, लसूण आणि जिरं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आणि आता मी यामध्ये 2 चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे, 1 चम्मच हळद, 1 चम्मच धनेपूड आणि 1 चम्मच मसाला असं टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं 1 चम्मच मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी. आणि नंतर हा मसाला मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि हा मसाला मी अगदी 2च मिनिट चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा असा वरती आलेला आहे. वरती आला म्हणजे की आपला हा कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. आणि आता मी यामध्ये जो काही आपण मिक्सरच्या भांड्यामधून पेस्ट काढलेला होता तो मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा आपला हा मसाला मी एकजीव करून घेतलेला आहे. आणि मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो काही मसाला काढला होता त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून त्याचं पाणी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता हा मसाला मी अगदी 5 मिनिट शिजू देणार आहे. 2 मिनिट झाले की लगेच मी त्यामध्ये कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. आणि बाकीचे 3 मिनिट मी चांगल्या प्रकारे झाकण झाकून देणार आहे. तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अशी आपल्या मसाल्याला तर्री आलेली आहे. आणि आता मी जे काही आपण पनीरचे काप केलेले होते ते मी या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आपले पनीर आणि बाकीचा जो काही मसाला आहे तो चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आणि अगदी 1 मिनिट मी चांगल्या प्रकारे झाकून दिलं होतं. 1 मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. तर ही भाजी मी 4 जणांसाठी बनवलेली आहे. तर मी 4 जणांपुरतं इतकं मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि आता मी ही भाजी 10 मिनिट लो फ्लेमवर शिजू देणार आहे. तर इथे आपल्या भाजीला 10 मिनिट झालेले आहे आणि मी आता ह्या भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला मस्तपैकी असा कड आलेला आहे. आणि मी चम्मचच्या साहाय्याने कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही हॉटेलसारखी भाजी तयार झालेली आहे. विदर्भाचा खादाड अमू या चॅनलला सबस्क्राईब आणि